Standard 1 Mathematics, page number 4, near and far. Near म्हणजे जवळ, फार म्हणजे लांब, दूर. Observe the picture, colour the box that shows the child nearer the school. हे पहा, चाइल्ड आहेत, मुले आहेत आणि this is school. School म्हणजे शाळा, स्कूल शाळा आणि इथे आहे गेट. इथे दोन बॉक्स दिले आहेत, तर कोणता बॉक्स कलर करणार? That shows the child nearer the school. Nearer म्हणजे जवळ, तर कोण शाळेच्या जवळ आहे? This girl. So colour this box. Girl is nearer the house. आपलं सॉरी school, nearer to the school. School म्हणजे शाळा. ही मुलगी शाळेच्या जवळ आहे म्हणून इथे बॉक्स कलर केला. Next, look at the picture, colour the box shown below the crow which is far from the water bowl. Water bowl म्हणजे पाण्याचे भांडे आणि क्रो म्हणजे कावळा. तर आपल्याला कोणता बॉक्स कलर करायचा आहे? Crow which is far from the water bowl. Far म्हणजे दूर, पाण्याच्या भांड्यापेक्षा लांब, फार दूर कोणता कावळा उभा आहे त्या बॉक्सला कलर करा. This crow is far from the water bowl. हा कावळा पाण्याच्या भांड्यापासून दूर आहे म्हणून इथे कलर करा. तर अशा प्रकारे हा बॉक्स आपण कलर केला. समजलं का? नियर म्हणजे जवळ, फार म्हणजे दूर, लांब. सो पहा, आता या पेन्सिलच्या इथे मी बॉल ठेवला आहे, तर तुम्ही काय बोलणार? Ball is near to the pencil. आणि इथे ठेवला बॉल. आता काय होणार? Ball is far from the pencil.
बॉल पेन्सिलपासून दूर आहे. Ball far from the pencil. अशा प्रकारे वेगळे एक्झाम्पल्स घेऊन तुम्ही नियर आणि फार या कन्सेप्टचा तसेच बिफोर आणि आफ्टर या कन्सेप्टचा सराव करा, प्रॅक्टिस करा. पेन्सिल नवीन आणली असेल तर तुम्ही फर्स्ट काय करता? फर्स्ट तुम्ही त्याला शार्पनर करता ना? Then after that you write. Okay, thank you. Subscribe.